नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी तसेच घोडेगाव बाजारातील व्हिडिओ संदर्भात माहिती देणार आहोत. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारातील पूर्ण डिटेल दिलेली आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोच होऊन जातील. मित्रांनो, समोर पाहताय अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील आपणास 60,000पासून ते लाखापर्यंत उपलब्ध आहेत मित्रांनो ताज्या म्हशी. तसेच मित्रांनो, गाभण म्हैस खरेदी करायची असेल 4 महिने 5 महिने गाभण असणारी म्हैस आपणास 45,000पासून तर 70-80 हजारापर्यंत उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. समोर पाहताय अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
प्रकारच्या पद्धतीच्या म्हैस.
जर म्हैस खरेदी करायची असतील आपणास 50,000पासून ते 70-80 हजारापर्यंत भाकड म्हशीचे रेट सध्या चालू आहे बाजारातील. आपणासही अशा म्हैस खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. घोडेगाव तसेच काष्टी बाजारात आपल्या चॅनलमार्फत खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनलमार्फत खरेदी करायचं असेल तर तुम्हाला ताज्या म्हैस खरेदी करायची असेल तर मित्रांनो 80,000पासून 1.5 लाखापर्यंत म्हशीचे सध्या बाजारातील रेट आहेत. आणि भाकड म्हशीचे रेट मित्रांनो 50,000पासून 80,000पर्यंत सरासरी बाजारातील रेट आहे सध्या. भाकड म्हशीचे रेटसुद्धा 5 ते 10 हजारने रेट पडलेले आहे. तुम्हाला खरेदी करायचे असतील सध्या उपलब्ध आहेत. ताज्या म्हशीचे मित्रांनो 80,000पासून लाखापर्यंत तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध होऊन जातात. मोठ्या मापाची घेतली तर 1.5 लाखापर्यंत म्हैस जाते. आणि मीडियम रेंजच्या म्हैस 70-80 हजारात तुम्हाला मित्रांनो 10 ते 12 लिटर दुधाची म्हैस सध्या बाजारात उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही
ते ताजे पलीकडे हा ना.
हे किती महिने गाभण आहे?
खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिला.
ही याला याला
धन्यवाद.
यायलाय का?
येलेली आता येलेली हा.
हा, वेलेली. काय होईल तिथं?
तिच्या आहे 80,000 रुपये.
दुधाच्या क्षमता?
दूध आहे 10 एक लिटर देईन ती.
10 लिटर. हिचं?
ही 4 महिन्याची गाभण आहे.
किती महिने? 4 महिन्याची गाभण.
60,000 रुपये.
60,000 फायनल किंमत. मित्रांनो, 60,000 तुम्हाला भाकड म्हैस आहे, 4 महिन्याचे गाभण. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही किती महिन्याची?
ही म्हैस ती खाली येईल, बच्चा आहे खाली, 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध आहे. किंमत काय होईल?
60,000 रुपये तिची.
60,000.
हा आपली.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असेल तर मालकाचा नंबर देतो. हिचं काय होईल?
ती बच्चे म्हणजे खाली, तिचे पण 60-65 हजार रुपये लेवलची म्हैस आहे.
60-65. दूध किती आहे सध्या?
7 लिटर दूध तिला आता.
7 लिटर. म्हणजे भाकड म्हैस खरेदी करायची असेल तर 60,000च्या पुढे चालू आहे.
हा हा 60 55 60 60-65ची लेवल आहे हा.
4 महिने, 5 महिने, 6 महिने गाभण असणार आहे. हा, जास्तीत जास्त रेट किती जातो लाखापर्यंत?
नाही, 80,000पर्यंत. गाभण म्हशीची 80,000पर्यंत किंमत आहे.
मित्रांनो, आजचे बाजारातील रेट हे 10 ते 20 हजाराने बाकड म्हशीचे सुद्धा पडलेली आहेत. जे 80-90 हजाराला होती ती 60-70 हजारात आता उपलब्ध आहे. तुम्हाला अशा पद्धतीच्या भाकड म्हैस खरेदी करायची असेल 10 म्हशी.
सगळे 10.
मित्रांनो, दर आठवड्याला यांच्याकडे 10 ते 15 म्हैस उपलब्ध असते. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या भाकड म्हैस खरेदी करायच्या असतील तर सध्या बाजारातील रेट हे अशा प्रकारचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. 60-65 हजारात तुम्हाला भाकड म्हैस उपलब्ध आहे. मित्रांनो, आज आपण कपिल चाचू यांच्या दावणीवर आला होता आणि त्यांच्याकडे बाकड म्हैस आहे जवळजवळ 25 ते 30 आज उपलब्ध. तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून दर जाणून घेऊ. चाचू, काय दर आहेत आजचे?
काय नाही, काय याची 65,000 रुपयाला आहे.
किती महिन्याचे गाभण आहे?
ही 5 महिन्याची आहे.
5 महिन्याचे गाभण आहे.
हा,
65,000 रुपये सांगता, 60,000त फायनल होईल.
फायनल होऊन जाईल.
हा, आज स्वस्त आहे.
बाजार स्वस्त आहे आता.
आणि या मोठ्या म्हशीचं काय होईल?
हा, हे बी 5-5 महिन्याचे का आपले दोन्ही.
हा, रेट काय होईल त्यांचा?
हिच्या खाली वगारे खाली.
व खाली वागर आहे का?
हा,
हा, रेट काय होईल हिचा चाचू?
हिचे 75,000 रुपये होते त्याचे.
फायनल 70,000पर्यंत होईल.
फायनल नाही नाही, 72 पर्यंत फायनल.
72,000पर्यंत मित्रांनो तुम्हाला ही किती महिन्याची गाभण आहे?
हा, 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण म्हैस तुम्हाला पाहताय. ह्या क्वालिटीमध्ये मोठ्या मापाचे आहेत, साधारण पाहताय माझ्या खांद्याच्या लेवलला म्हैस आहेत.
ही बी गाभण आहे.
ह्या म्हैस खरेदी करायची असेल मोठ्या मापाचे आहेत.
ही बी 5 महिन्याची आहे.
किती होईल तिचं?
हिचे लास्ट होतील 70,000 रुपये.
70,000त मित्रांनो तुम्हाला 4 महिने 5 महिने गाभण असणाऱ्या म्हैस उपलब्ध आहे.
हा,
आणि कमी गाभ असणाऱ्या म्हशी त्याची क्वालिटी कमी असेल तर 45-50 हजारापासून सरासरी सुरुवात आहे. बरोबर चाचू?
सुरुवात बरोबर बरोबर, एकदम राईट.
म्हणजे 60,000पर्यंत मीडियम रेंजमध्ये तुमच्याकडे उपलब्ध. दर आठवड्याला किती असतात?
आता तुम्हाला दर आठवड्याला 15 असतात, 15.
घाबरू नका, शेतकरी आहेत ना मित्रांनो, शेतकऱ्यांची म्हैस आहे.
<laughs> हो हो हो.
आपण रेट जाणून घेऊ.
हां हां.
काय सांगितलं मामा,
बरं, हिचे 1,10,000 सांगितले.
मागणी कशी झाली?
मागणी 80च्या वरनं मागतात.
80च्या वरून मागतात.
हां हां.
तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील मित्रांनो तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. 80 पर्यंत मागतात, साधारण 95,000पर्यंत यावर होईल असं तुम्हाला वाटतंय.
हां हां. हां हां.
चालतंय.
सोडा रे ही म्हैस सोडा, हे सोडा, ही सोडा, जोडीला लावून सोडा. वड. हॅलो.
शेट जोडीचं 1.5-1.5 लाख रुपये जोडी सांगितलं.
1.5-1.5 लाख रुपये. हा हो, 12-12 लिटर
दुधाची काय क्षमता राहील? 12-12 लिटरची गॅरंटी राहील.
गॅरंटी,
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील 31 ने होत्या का
प्युअर हरियाणा. इकडं तिकडं होईल 5-10 हजार.
मित्रांनो? या व्यवहारात बसल्यावर कमी होतील. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फिरव
पुढं.
पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हैस आहेत. तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा तुम्ही. मालकीचं 1,60,000 या व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
1,60,000. हा, कमी होईल ना.
काय होईल फायनल?
1.5 लाख.
1.40 पर्यंत होईल.
हा, होईल.
मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीचे पाहताय या क्वालिटीची शिंगडी पायाची, कोणत्या जातीची?
मस्त.
मसालमध्ये. मित्रांनो, तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असेल तर लाखाच्या आसपास उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
होईल ना.
काय होईल फायनल? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे रेट आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील म्हैस तर काष्टी बाजारात तसेच ghodegaon बाजारात अशा प्रकारच्या म्हैस उपलब्ध आहेत. स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी. म्हैस खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात तसेच ghodegaon बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ताज्या म्हशीचे दर मित्रांनो 1 लाखापासून सरासरी चांगल्या म्हशीचे दर आहेत आणि मीडियम रेंजच्या खरेदी करायचे असतील तर 70-80 हजारापासून सुरुवात आहे सरासरी. हा, हे अँगल. हा,
म्हणजे 75,000.
75,000. बाकड आहे का?
हा वाकडे.
किती महिन्याची?
5 महिने.
5 महिन्याची गाभण. 75. फायनल काय होईल?
70.
70 हजारापर्यंत. पाहता मित्रांनो, बाजारातील सध्याचे बाकड म्हशी दर अशा प्रकारचे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. एक नंबरची काय सांगितली याची?
हिची एक नंबरची सांगतो 75,000 रुपये.
75,000त.
हा.
आता व्यायला आहे का?
नाही नाही, दुधावर आहे, 10 लिटर दूध देतो तिला.
10 लिटर दूध आहे. किती दिवस झाले वेलेली?
हा, ही महिना झाला वेलेली.
मित्रांनो, 75,000त तुम्हाला हे 10 लिटर दुधाची म्हैस उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे 2 नंबरची
2 नंबरचीला 8 लिटर दूध आहे.
गाभण आहे का?
हो, ही 3 महिन्याची.
किती महिन्याची आहे? 3 महिन्याची गाभण आहे.
हा,
खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही 4 नंबरची, आपल्या 3 नंबरची किती महिन्याची गाभण आहे?
ती पण गाभण, 3 महिन्याची गाभण आहे ती पण.
3 महिन्याची गाभण आहे. किंमत काय होईल तिची?
हा, तिची सांगतोय 90,000 रुपये.
90,000 रुपये. यावरच बसल्यावर 80,000पर्यंत यावर होईल.
कमी जास्त होईल ना?
हा, 80,000 होईल.
नाही, यावरच बसले होईल इकडे 2-5 हजार रुपये कमी जास्त होईल.
मित्रांनो, तुम्हाला एक खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय सांगितलं?
ही खाली आहे, खाली.
खाली आहे का?
हा, खाली दुधावर आहे फक्त ती.
किती महिन्याची आहे?
7 लिटर दूध आहे, दूध आहे.
7 लिटर. फायनल काय होईल?
70,000 रुपये सांगतोय तिची, व्यवहाराला बसल्यावर अलीकडे पलीकडे होईल.
हा, हिचं
तिची बी 60,000 सांगतोय.
60,000.
हा,
मित्रांनो, कमी बजेटमध्ये ही खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. किती महिन्याची गाभण आहे?
ही 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण आहे का?
हा, ही 9 लिटर दूध आहे, लागलेली आता 1-1.5 महिन्याची.
इकडची? हा मित्रांनो, तुम्हाला 80,000.
80,000.
किती दूध आहे?
दूध 10 लिटर दूध आहे आता.
10 लिटर दूध आहे मित्रांनो. 10 लिटर दुधाची 80.
8 दिवस झाले येलेली.
हा, काय सांगितलं मामा हिचं?
हिचे 21 सांगतोय मी.
1,20,000.
20,000.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध आहे 14 लिटर क्षमता आहे
14 लिटरची क्षमता आहे. पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
आणि प्युअर मुंबई वाकडे ती.
मुंबई वाकडे.
हा,
काय होईल किंमत फायनल?
फायनल 1.10 होईल.
1,10,000पर्यंत मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा मामा.
9730089903.
मित्रांनो, ही म्हैस खरेदी करायची असेल, वेलेली का?
हा, येईल.
किती दिवसाची आहे?
10-12 दिवसाची.
10-12 दिवसाची. काय किंमत होईल?
एकदा.
दुधाची काय क्षमता आहे?
10 लिटर.
10 लिटर आहे का? वांगदरी परिसरात राहत आहे.
हा.
तुमचं आडनाव गाडगे.
गाडगे का?
हे संतोष गाडगे आमच्या वर्गातले क्लासमेट आहेत, त्यांचे वडील आहेत. तुम्हाला अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तो इसरला रे, आता इसरला रे.
नाही राव शेठ.
मित्रांनो, आपल्या मित्राची म्हैस आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो, नंबर सांगा.
9370565114.
काय किंमत होईल याची?
एकदा.
1,10,000 यावरच बसल्यावर.
होईन थोडंफार मागं पुढं.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. दूध किती आहे सध्या?
10 लिटर.
10 लिटर आहे. मग किती घरी?
घरी आहेत 8-9.
लय मेहनत करतो राव पाहिजे.
करावं लागते.
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असेल तर या आग्र्याच्या म्हैस आहेत. आपल्याकडे मुर्रा म्हैस म्हणून याची विक्री केली जाते, पण ह्या आग्रा परिसरातील म्हैस आहेत. पाहताय, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. तसेच ghodegav बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात. पण या म्हशीची खासियत मित्रांनो, आपल्या मुर्रा म्हशीसारखी दुधाची क्षमता नसते या म्हशीची. फक्त दिसायला आपल्या मुर्रा म्हशीसारखी म्हैस असते. तुम्ही खरेदी करून अशा पद्धतीच्या म्हैस काष्टी बाजारात खरेदी करू शकता. तसेच ghodegav बाजारात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतात. दिसायला आपल्या म्हशीसारखेच असतात, फक्त क्वालिटी ही आग्रा म्हैस आहे. काय किंमत सांगितली जी? पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. तसेच ghodegav बाजारात या म्हशीचे रेट साधारण 1.25 लाखाच्या आसपास सांगतात मालक. पाहताय, काय किंमत सांगितली याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये सांगितले. दुधाची काय क्षमता आहे?
दूध 12 लिटर.
12 लिटरच्या पुढे दूध आहे. तर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
नंबर सांगा.
9028293554.
काय किंमत आहे तिची फायनल?
तिला मागा ते 1.21ला.
1,21,000ला मागत्यात.
21ला, हां.
फायनल काय होईल?
फायनल होईन 1.31.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. लय मोठी म्हैस आहे. 15 9 15 तर हसत द्यायला पाहिजे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी या दोन रेड्या खरेदी केलेल्या आहेत. पाहत आहे केवढ्याला घेतल्यात मालक?
ही 9,200ला घेतल्या दोन्ही.
9,200ला दोन घेतल्यात.
हा
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे तुम्हाला रेड्या खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सध्या बाजारातील रेट हे 5,000पासून 40,000पर्यंत आहे.
हा.
अशा रेड्यांचे साधारण किती वर्ष सांभाळावं लागेल यांना आता?
आता ह्यांना 4 वर्ष तर सांभाळायला लागेल.
4 वर्ष सांभाळावं लागेल, तेव्हा गाभण राहील तर राहिली, नाहीतर
हा, नाही तर नाही होणार का, आपण राहणार नाही या.
राहणार ना.
मग
मित्रांनो, शेळी सांभाळण्यापेक्षा रेड्या सांभाळलेल्या परवडतात, बरोबर का?
हा,
शेळी कसं सोडून दिली की नुसते पळतच राहते.
शिळी ते लगे. अहो, तंबाखू मळू तर शिर्डी डायरेक्ट 2-2 किलोमीटर जाते बांगा बांगा.
हा, पण तंबाखू मळ शेळ्या सांभाळणारे शक्यतो तंबाखू मळू नाही.
हिथं एक घास, तिथं एक घास, हिथं एक घास, तिथं एक घास.
शेळ्या ऐकून घेतले त्यांनी.
हा, मग शेळ्या विकून घेतल्यात.
शेळ्या एकूण घेतल्यात. हा.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारात पाहताय अशा पद्धतीच्या रेड्या उपलब्ध आहेत. तुम्हाला खरेदी करायची असतील साधारण 10,000पासून 35,000पर्यंत सरासरी रेड्यांचे बाजार आहेत आजच्या बाजारातील. खरेदी करायचं असेल तर बाजारचा वार हा शनिवारचा असतो. खूप मोठ्या संख्येने रेडे आलेले आहेत. पाहताय सर्व विक्रीचा माल आहे. काय सांगितले जोडीचं?
45 सांगितलं जोडी.
जोडीचं फायनल काय होईल?
फायनलला नाही ना होईल, 42 देऊ.
30,000त होईल का? मग 42ला जोड.
हा जोड.
मित्रांनो, साधारण 21,000 सांगतो रेडींचे रेट. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर अशा पद्धतीच्या रेड्या तुम्हाला 20-20 हजारात उपलब्ध आहेत.
हा
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. धन्यवाद. काय झालं, मागितली का?
बोला.
कसे मागितली?
दोन्ही मागितल्या, दोन्ही 22.
कशा? 22ला मागितल्या. काय अडचण झाली?
22ला एकच नाही मिळणार ते नाही, 22ला मागितले पण एकच भेटणार नाही, ते दोन्ही मागतात ना.
किती मानला तो
त्यांना 45 सांगितलं शेवट, शेवट 42 सांगितलं त्यांना जोडीचं.
जोडीचं?
काय चुकलं?
जोडी
जोडी 25ला मिळते मला, कोणत्या बाजारात मला घ्यायला भेटेल?
12.5 आणि 12.5 नाही भेटणार.
भेटत नाही तर पण म्हणणं बी काम आहे ना.
म्हणणं बरोबर.
म्हणू द्या मनाला, म्हणून द्या, बरं ते माल उचलून बघा ना, प्युअर हराणा बच्चा आहे ना तो, असं आहे.
45,000 द्यायचे का?
बळजबरी नाही.
माल चांगला आहे. 55.
फायनल काय होईल व्यवहारात सांगा.
आणि 50 50 होईल ना जोडीची.
हा 50 जोडीचं कशामुळं बरं?
जातीचे येते पराठे त्या सुरत हरियाणाचे आणि वगैरे कवळ्यात वगैरे आदत वगैरे हे अजून भरणार आहे त्याला, मोठे होणार ना,
जातीचे काय हे काय शिंग कुठे गेले काय कुठे, तोंडाला आपऱ्या लागल्या, तोंडाला लांब नाही ना, मसन नाही, सुरत नाही, कोचर नाही, वेगळीच जात झाली.
मोठे मोठे होणार, वाढ होणार, अजून वर्षभर वाढ त्याला होणार.
फायनल काय होईल? 20-20 हजार होईल.
हे नाही ना,
मित्रांनो तुम्हाला खरेदी करायची असेल तुम्हाला तर 22-22 हजारात सरासरी 45 हजारात तुम्हाला दोन उपलब्ध आहेत.
जाऊ द्या मुलाच्या शब्दावर आमच्या, जाऊ द्या 45ला देऊ तुम्हाला. 45 उपलब्ध, 22.5.
22.5नी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा करते.
खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात 5-6 हजारात उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे जनावरे खरेदी करू शकता.
लगेच आहे.
कसा व्यवहार झाला हा?
नाही तर
कशी मागणी झाली जोडीची?
ह्याची ते इकल्या 70,000 रुपयाला. सर बाजूला परत.
70 हजाराला विक्री झाली दोन्ही 35-35 हजारांनी.
हा, दोन्ही दिले. हा दिले.
बरोबर.
बरोबर.
गाभण आहेत का?
नाही, आदत परडे येते.
आदत पारडेत. मित्रांनो तुम्हाला खरेदी करायची असेल साधारण 35,000 रुपये दर चालू आहे अशा पद्धतीच्या रेड्यांचा.
हा हा दिल्या दिल्या आता.
कसं झालं?
हे काय आता लोट आहे आता.
दिलेत आता झाला व्यवहार.
दिले आता, घेतले.
दमा दमा ना ना, ए, एक एक रेडी सोडा, एक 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 वडा.
हे सोडा, एक एक वडा पुढं.
दोघं नका, दोन्ही संघ सोडू.
नाही नाही, एक एक बघा तसं काय नाही. हे वड रे, एक इकडे तिला वड.
रेड्या चांगल्या आहेत. बारीक शिंगार आहे, लय भारी रेडी. तिला सरस आहे, तिला सरस आहे ही. शेतकऱ्याने ही रेडी खरेदी केलेली आहे. हिच्या जोडीला ती रेडी, दोन्ही मिळून कितीला घेतल्यात?
70,000.
दोन्ही मिळून 70,000ला घेतल्यात. मित्रांनो तुम्हाला या अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहता या रेडीची जात पाहून घ्या, शिंगाची साईज पहा. तुम्हाला अशा पद्धतीच्या रेड्या खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. साधारण 30-35 हजारांनी सध्याचा रेट चालू आहे बाजारात. आणि अजून लागवडीला यायला सुद्धा यांना 8 ते 9 महिने बाकी असेल सरासरी. तुम्हाला अशा पद्धतीचे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
ओके.